नमस्कार, तुम्हालाही तुमच्या शरीर प्रकृतीनुसार कशा प्रकारचे ड्रेसेस घालावे याबद्दल जर माहिती नसेल तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. जर तुमचा चेहरा खूप गोलाकार असेल आणि जर तुमचा चेहरा खूप जास्त फॅटी असेल, गब्बू गब्बू असेल तर तुम्हाला व्ही नेक असलेले ड्रेसेस घालायचे आहेत. म्हणजे तुम्हाला ड्रेसचा गळा गोल नाही शिवायचा आहे, त्यामध्ये तुम्ही आणखीन जास्त जाड दिसणार. म्हणून व्ही नेकवाले ड्रेसेस जर तुम्ही घातले तर तुम्ही त्यामध्ये तुमचा चेहरा हा स्लिम दिसणार आहे. आहे की नाही गंमत? आणखीन पुढे ऐका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमची लोअर बॉडी जास्त फॅट असेल, म्हणजे जर तुमचं पोट किंवा टमी फॅट हे खूप जास्त असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुम्हाला ए लाईन कुर्ती घालायची आहे. ए लाईन कुर्तीमध्ये तुमची लोअर बॉडी म्हणजे तुमचं पोट अजिबात जास्त दिसत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची हाईट चांगली आहे पण तुम्ही खूप जास्त तब्येतशीर आहात तर नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला प्लाझो किंवा सिगारेट पॅन्ट घालायची. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुर्तीवर प्लाझो हा एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला ट्रॅडिशनल वेअरमध्ये वेस्टर्न राहायचं आहे, म्हणजे तुम्हाला कुर्ती घालायची आहे पण त्यामध्ये तुम्हाला वेस्टर्न लुक जर ठेवायचा असेल तर तुमच्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही जीन्स घाला आणि त्यावर शॉर्ट कुर्ती घाला, तुमचा लुक हा अतिशय छान दिसेल. पण जर तुम्हाला जीन्स घालायला परमिशन नसेल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे हा की सिगारेट पॅन्ट घाला आणि त्याच्यावर तुम्ही थ्री फोर्थ किंवा एवढ्या फक्त शॉर्ट्स म्हणजे तुमच्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत असणाऱ्या स्लीव्ज घाला, ज्याला इथे वर असा पफ असणार आहे. अशा स्लीव्ज घातल्या तर तुम्ही खूप मॉडर्न दिसाल. तिसरी महत्त्वाची गोष्ट की जर तुमचे हात खूप जास्त जाड असतील तर तुम्हाला अशा शॉर्ट स्लीव्ज बिलकुल घालायच्या नाही आहे. तुम्हाला किमान एवढ्या लॉंग असलेल्या स्लीव्ज घालायच्या आहे ज्यामुळे तुमची तब्येत म्हणजे तुमचे जे हात आहेत ते बारीक दिसतील. हाताला फ्रील असणं प्लीज टाळा. जर तुमच्या हाताला खूप जास्त फ्रील असल्या तर त्या कुर्तीमध्ये तुमचा लुक जो आहे तो बिघडू शकतो. स्लीव्जमध्ये रफल स्लीव्ज ह्या तुमच्यासाठी अतिशय उत्तम असतील. जर का तुमची हाईट कमी असेल तर तुम्ही स्लीव्जमध्ये रफल स्लीव्ज असलेलं ब्लाऊज म्हणा किंवा कुर्ती म्हणा तुम्ही वापरू शकताय, ज्यामध्ये तुमचा लुक अतिशय जास्त छान दिसेल. तुमचे हाईट कमी असेल आणि तब्येत जास्त असेल तर तुमचे ब्लाऊज किंवा ड्रेसला इथे असा छोटासा एक उंच असा फुगा करायचा आहे आणि जी स्लीव्ज आहे ती फक्त एवढी घ्यायची आणि तुम्ही अतिशय चांगले हायटेड पण दिसणार. जे नेहमी एक सांगत असते ती सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही खूप जास्त जाड असाल, जर तुमची तब्येत खूप जास्त असेल तर तुम्ही स्टँडिंग लाईन असलेली कुर्तीज किंवा टी शर्ट घाला, त्यामुळे तुम्ही बारीक दिसणार. ट्राय करून बघा, ह्यावर खरोखर अगदी चांगला हा उपाय आहे, तुम्हाला हा नक्की सूट होईल. जर तुम्ही स्टँडिंग लाईन असलेली कुर्ती घातली तर तुम्ही अतिशय बारीक दिसतात. पण जर तुम्ही बारीक असाल आणि तुम्हाला थोडं फॅटी दिसायचं असेल तर तुम्ही स्लिपिंग लाईन असलेले ड्रेस घाला, ज्यामध्ये तुमची तब्येत जी आहे ती जास्त दिसणार आहे. अशाच सेशनसाठी आम्हाला फॉलो करा. आज दुपारी तीन वाजता फ्री सेशन आहे झूमवर, ज्याचा विषय आहे की घरामध्ये असताना महिलांनी रेग्युलर कसे ड्रेसअप करावे आणि रेग्युलर कशी तयारी करावी, त्यासाठी काय काय प्रोडक्ट लागणार आहे, यावरचं आजचं सेशन आहे.
याबद्दल तुम्हाला जर का माहिती हवी असेल आणि तुम्हाला हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या फ्री लिंकला जॉईन करा आणि आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होऊन रोजचे फ्री सेशन नक्की अटेंड करा. आजपासून मुलांचे हँडरायटिंग कोर्सेस चालू होत आहे, जे की मी घेणार आहे. दोन दिवसांचा कोर्स असणार आहे, ज्यामध्ये मुलांना कर्सिव्ह मराठी आणि बेसिक हँडरायटिंग जी आहे ती शिकवली जाणार आहे. रोजची वेळ असणार आहे म्हणजे आज आणि उद्या पाच ते पाच पंचेचाळीस, फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे. तुम्हालाही तुमच्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा आणि आणखीन अशा सेशनसाठी आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you.